नारीशक्ती महाराष्ट्रराज्य प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मान्यवरांच्या उपस्थितीत शिरोली बुद्रुक गावचे उपसरपंच सौ वैशाली थोरवे यांचा सन्मान विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. नारीशक्ती सामाजिक महिला संस्था महाराष्ट्र राज्य ही संपूर्ण महाराष्ट्रभर काम करत असून या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल भापकर, लोणी भापकर, महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष मनीषा चव्हाण, दहिगाव सातारा, महाराष्ट्र राज्याचे सचिव हेमलता निंबाळकर, तळवडे सातारा, महाराष्ट्र राज्याचे खजिनदार अश्विनी चव्हाण, दहिगाव सातारा, महाराष्ट्र राज्याचे सदस्य श्रद्धा जाधव सातारा, महाराष्ट्र राज्याचे सदस्य रविकांत जेरे, महाराष्ट्र राज्याचे सदस्य चंद्रकांत पाडेकर अहमदनगर या कमिटीच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर संस्थेचे काम चालू असून तालुका व जिल्ह्यावाईज पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका संस्थेला नाममात्र सभासद करून घेण्याचे काम चालू आहे. त्यानुसार 18 जून रोजी महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष म्हणून शिरोली बुद्रुक गावचे उपसरपंच सौ वैशाली थोरवे, महाराष्ट्र राज्य युवा अध्यक्ष म्हणून प्रियंका निंबाळकर, सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून हेमलता अहिरेकर, तर पुणे जिल्हा कायदेशीर सल्लागार म्हणून सुजाता गाडेकर यांची निवड करण्यात आली आहे. संस्थेच्या माध्यमातून महिलांसाठी महिला सक्षमीकरण करणे, अत्याचार झालेल्या महिलांना न्याय मिळवून देणे, महिलांसाठी मेळावे, योग्य मार्गदर्शन करणे, महिलांना धाडसी बनवणे, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, महिलांसाठी विविध व्यावसायिक प्रशिक्षण, महिलांसाठी वाचनालय, शैक्षणिक मदत, महिलांसाठी हळदी कुंकवाचा उपक्रम, तसेच विधवा महिलांसाठी पुनर्विवाह मेळावा सर्वच घटकांवरही संस्था काम करत आहे. महाराष्ट्र राज्याची प्रदेशाचं म्हणून निवड झाल्याबद्दल संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रात प्रत्येक घरात नारीशक्ती उभी करणार, महिलांसाठी मागे न राहता एक पाऊल पुढे यावं म्हणून अहिल्याबाई होळकर, राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले यांच्यासारखं महिलांना धाडसी बनवण्याचे काम करणार असून तसेच मी महाराष्ट्र संस्थेचे नाव गाजवेल असा विश्वास वैशाली थोरवे यांनी व्यक्त केला असून संस्थेने केलेल्या निवडीबद्दल त्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. Day Today News, Shiroli Budruk.